नमस्कार, मी रश्मी. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. मनोरंजन क्षेत्रात प्रत्येक जण एक स्वप्न उराशी बाळगून धडपडत असतो. त्यातील काहींची स्वप्न पूर्ण होतात तर काहींना मात्र संघर्ष करावा लागतो. असा संघर्ष करणाऱ्यांच्या सुप्त गुणांचा शोध घेऊन त्यांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं कार्यही काही दिग्गज करत असतात. त्याच धर्तीवर तीन तरुणांनी एकत्रित येत कला कुटीर नामक ॲपची निर्मिती केली आहे. दादर येथील पु ल देशपांडे मिनी थिएटरमध्ये झालेल्या एका शानदार कार्यक्रमात कला कुटीर या ॲपचं शानदार लॉन्चिंग करण्यात आलंय. या प्रसंगी मनोरंजन क्षेत्रातील अभिनेते किशोर प्रधान यांच्यासह इतर कलाकारही उपस्थित होते.
Officially launched by all the guests of honor, Mister Kishore Pradhan, Shobhana Pradhan, Rahul Pathak.
Basically तुम्हाला प्ले स्टोअरवरती जायचं आहे आणि you have to search for Kalakutir. तर तुम्हाला असं कलाकुटीरचं ॲप आपल्याला भेटेल. तर तुम्हाला जस्ट यावरती इन्स्टॉल करायचं आहे. जसं इन्स्टॉल झालं, तुमच्या होम स्क्रीनवरती ॲप येईल. तर तुम्हाला लेफ्ट हँड साईडला तुम्हाला दिसेल, आता थोडासा एल सी डीचा इश्यू आहे म्हणून तुम्हाला नाव नाही दिसणार, but the red logo is that Kalakutir app. Okay.
Abhishek Gawade, Akshay Sonawane आणि अवनी कर्णिक या तरुणांनी या ॲपची निर्मिती केली आहे. मनोरंजन क्षेत्रातील कलाकारांना तसेच त्या क्षेत्रातील निर्मितीकारांना एक समान व्यासपीठ या ॲपमुळे उपलब्ध होणार आहे. या प्रसंगी विविध मान्यवरांसह ॲप निर्मितीत योगदान देणारी संपूर्ण टीम उपस्थित होती.
ॲक्च्युली हा ॲप ॲक्च्युली रंगमंच आणि फिल्म इंडस्ट्री आपल्या या दोघांना आम्ही अ, धरून ॲक्च्युली हा ॲप केला होता आम्ही, की जेणेकरून लोकांना प्रॉब्लेम्स होतात त्यांच्या रिक्वायरमेंट्ससाठी. क काही लोक चुकीच्या लोकांकडे जातात, त्यांच्या रिक्वायरमेंट्स चुकतात किंवा डिसिजन चुकतात किंवा फसवणूक भरपूर होते आमच्या इंडस्ट्रीमध्ये तरी. सो हे सगळं न होण्यासाठी हे ॲप आम्ही प्लॅन केलं होतं आणि हे ॲप आता आम्ही अ, सगळ्यांसाठी घेऊन आलो आहोत.
हे फर्स्ट आहे आणि याच्यामध्ये आम्ही नाट्यक्षेत्रापासून सिनेमा, फिल्म सगळं म्हणजे रियालिटी शोज आणि सगळं काय ह्याचे आम्ही चाळीस डिपार्टमेंट इन्व्हॉल्व केलेले आहेत. त्याच्यामुळे कुठल्याही कलाकाराला तंत्रज्ञानाला ह्याच्या शोधण्यासाठी काहीच त्रास नाही. खूप सिम्पल ॲप ठेवलेला आहे, खूप बेसिक लेआउट आहे आणि सेकंड इन्स्टॉलमेंटमध्ये ॲडव्हान्समेंट होत राहणार ॲपमध्ये, असं आहे.
कल्पना ह्या दोघांची आहे आणि अ, मी फक्त यांच्या बरोबरीने अ, म्हणजे I just supported them.
अ, बाकी तर ह्या सगळ्या दोघांनीच धावपळ वगैरे करून ॲपची डेव्हलपमेंट केली आणि I am happy की असं काहीतरी नवीन कन्सेप्ट या दोघांनी घेऊन आले. So I am being with them.
Basically Android डेव्हलपमेंटमध्येच होतो. तर जेव्हा अक्षयने मला हे आयडिया सांगितली, तर जसं काम समजा चालू आलं होतं, कंटिन्युअस मीटिंग्स झाले, रिक्वायरमेंट झाली, त्यानुसार आम्ही फर्स्ट रॉ व्हर्जन बनवलं आहेत आणि आम्ही आता एक्सपेक्ट करतोय की युजरने त्यांचे रेकमेंडेशन द्यावे, सजेशन द्यावे, ज्याने आपण नेक्स्ट फेज जे पण असेल तो अजून त्यांचा त्यांच्या भलेनुसार अजून चांगला बनावा. हेच आमचं एक्सपेक्टेशन आहे आता.
अं, जेव्हा अक्षय सर आम्हाला भेटले, ॲज अ मा ॲज अ फ्रेंड आहेत ते, त्यांनी मला कॉन्सेप्ट सांगितला. तर मी त्यांना म्हटलं ठीक आहे, आपण एक काम करूया, आत्ताच्या आत्ता आपण वर्क चालू करू. म्हणजे ॲज अ माझी team, as a as a consultant आहोत आम्ही, तर मी ॲज अ टीम आम्ही हे केली. मग त्यावर अजून काही नवीन नवीन डेव्हलपमेंट होत असेल तर आपण त्यात अजून हे करू आणि ते सजेशन आम्हाला ॲज अ पीपल्स म्हणजे जी you users आहेत ते आम्हाला देणार.
कॅमेरामॅन मोहनसह प्रमिला राठोड, जनादेश वृत्तवाहिनी करिता. तर ह्या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. ताज्या बातम्यांकरिता लॉग इन करा आमची official website W W W dot Janadesh T V news dot com. त्याचबरोबर आमचे विस्तृत व्हिडिओज पाहण्याकरिता सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल जनादेश न्यूज. आपल्या विभागात कोणतीही अनुचित घटना घडली असल्यास अथवा कोणतीही समस्या असल्यास आम्हास जरूर कळवा. आम्ही ते आमच्या वृत्तवाहिनीवर जरूर प्रदर्शित करू. आमचा पत्ता एकशे सत्त्याण्णव दोन लाखी हाऊस, स्टेशन रोड, गोवंडी पूर्व, मुंबई चार शून्य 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 आठ आठ. आमचा दूरध्वनी क्रमांक सहा पाच तीन तीन एक दोन एक सहा किंवा नऊ तीन दोन दोन आठ सहा शून्य एक पाच तीन. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. आपली बातमी आपली वाहिनी पाहत रहा जनादेश वृत्तवाहिनी. नमस्कार.